नमस्कार. माझ्या मागे जे हे वेगवेगळं बॅकग्राऊंड म्युझिक चालू आहे, त्यात ते सगळं वसंताचं म्युझिक आहे. एक कर्कश असा एक आवाज सतत बॅकग्राऊंडवरती चालू आहे. कर्कश आवाज कोणाचा आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. अशा पद्धतीचा कर्कश आवाज म्हणलं की सगळ्यांच्या मनामध्ये एकच किडा येतो, तो म्हणजे रातकिडा. पण रातकिडा हे नावामध्येच असं आहे की रातकिडा म्हणजे रात्री जागृत असणारा किंवा रात्री दिसणारा किडा. तर ही तर पूर्ण सकाळ आहे आणि ऊन छानपैकी डोक्यावर आलेलं आहे आणि तरीसुद्धा हा आवाज कर्कश चालू आहे. तर हा रातकिडा नक्की नाही आहे. ह्या किड्याचं नाव Cicada आहे आणि ह्या सिकाड्यावरची मागच्या वर्षी माझा एक व्हिडिओ आहे की जो मी आता आज परत ह्या व्हिडिओच्या नंतर लगेच रिपोस्ट करणार आहे. रातकिडा आणि Cicada ह्याच्यामध्ये काय फरक आहे? रातकिडा म्हणजे cricket, सिकाडाला मराठी शब्द काय मला माहीत नाही आहे. हे दोघंही जण किडेच आहेत, म्हणजे इन्सेक्ट ह्या फॅमिलीमधले आहेत. त्याला 6 पाय असतात. ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा फरक असा असतो की रातकिडा हा रात्रीच्या वेळेला जास्त जागृत असतो आणि Cicada हा दिवसाच फक्त आवाज करतो. एकदा सूर्य मावळला, अंधार झाला की सिकाड्याचा आवाज अजिबात येत नाही. वर्षातलं सगळ्यात जास्त उष्णता आणि ह्युमिडिटीचा मिक्सचर ज्यावेळेला सगळ्यात जास्त असतं त्यावेळेला ते जमिनीतून बाहेर येतात आणि असा कर्कश आवाज करतात की जेणेकरून त्यांना त्यांच्या फिमेलला अट्रॅक्ट करायचं असतं. त्यांची लाईफ स्पॅन रातकिड्यांची ही छोटी असते. ते 2-3 महिने ते जगतात, त्याच्यानंतर अंडी घालून ते मरून जातात. सिकाडे यांचा लाईफ स्पॅन हा खूप मोठा असतो, वर्ष 2 वर्ष किंवा काही काही सिकाडे तर 17-17, 18 वर्ष ती जमिनीच्या आत निम्फ म्हणून राहतात. रातकिडे जेव्हा आवाज करतात तेव्हा ते chirp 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 असा आवाज करतात आणि सिकाडे ज्यावेळेला आवाज करतात तेव्हा ते ब्झ असा आवाज करतात. म्हणजे त्यांचा बझिंग साऊंड असतो सिकाड्यांचा. आणि रातकिडे जे असतात ते त्यांचे पंख एकमेकांवरती घासून आवाज करतात आणि सिकाडे त्यांच्या पोटांवरती ड्रमसारखा भाग असतो तो घासून ते आवाज करतात. रात्री ॲक्टिव्ह जास्त असतात, त्याच्यामुळे ते त्यांचं जे कॅमफ्लाज असतं ते रात्रीसाठी असतं आणि त्याच्यामुळे ते चॉकलेटी किंवा डार्क ब्राऊन किंवा काळा अशा रंगाचे ते असतात. पण सिकाडे जे असतात ते दिवसा त्यांना कॅमफ्लाज व्हायचं असतं. हे नेहमी हे झाडांच्या खोडांवरती दिसतात. ते अगदी खोडाच्या रंगाचे असतात आणि कॅमफ्लाज होण्यामध्ये एकदम पटाईत मास्टर असतात.
ह्या इथे Cicada बसलेला आहे. Cicada असा स्पॉट बिलकुल करता येत नाही. तो कॅमफ्लाज होण्यात पटाईत असतो, तो अजिबात दिसत नाही. माझे डोळे तसे बऱ्यापैकी ट्रेन झालेले आहेत Cicada शोधायला, त्याच्यामुळे मला हा दिसला आहे.
मागच्या वर्षी आलेले बरेच प्रश्न होते ह्याच या व्हिडिओवरती सिकाड्याच्या, की Cicada म्हणजे रातकिडा का? तर त्या प्रश्नाचं उत्तर मी आत्ता ह्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. इथून पुढच्या सगळ्या व्हिडिओमध्ये माईक लावणं हे आता <laughs> मला कंपल्सरी आहे, कारण नाहीतर मग सिकाड्यांच्या पुढे आवाज अजिबात येत नाही. असा किरकिर आवाज करणारे सगळेच किडे हे रातकिडे नसतात, ते वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळे किडे असतात. खूप बायोडायव्हर्सिटी ह्या सगळ्या आवाज करणाऱ्या कीटकांमध्ये सुद्धा बनवलेली आहे.